नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक भागात सोमवारी रात्री अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहेत. काही ठिकाणी वीज पडून मृत्यू झाल्याचीही बातमी आहे. मंगळवारीसुद्धा वातावरणात बदल झाला असून ढगाळ वातावरणामुळे तापमान हे घसरले आहेत. दरम्यान मंगळवारी 13 मे रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वारे, गारपिटीसह जोरदार पाऊस झाला आहे. तसेच काही ठिकाणी ऑरेंज अलर्टसुद्धा देण्यात आला आहे. पुणे परिसरात अनेक ठिकाणी पाऊस झाला. उंडरी वडाची वाडी परिसरात सोमवारी रात्री जोरदार पाऊस झाला. नाशिकमध्येही अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. नाशिकमध्ये 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. मात्र दुपारनंतर परिस्थितीत बदल झाला असून तो ऑरेंज अलर्ट करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर वादळी वाऱ्यामुळे केळीची ही पिके आडवी झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसल्याचे दिसून येते. उन्हाळी पिके भुईमूग, हळद आणि आंब्याचे पावसामुळे नुकसान झाले आहे. 2-3 दिवसाच्या वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे हे अतोनात नुकसान झालेले बघायला मिळत आहे. वाशिमसह जिल्ह्यात सोमवारी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. तसेच यवतमाळ जिल्ह्यात अनेक भागात अवकाळी पावसालाही सुरुवात झाली. बुलढाणा जिल्ह्यात जोरदार सरी कोसळल्या. तसेच अवकाळी पावसामुळे भुईमुग पिकालाही बऱ्याचशा प्रमाणात फटका बसण्याची भीती व्यक्त केली जाईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.